हे आज परळी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमदार धनंजय मुंडे यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये आमदार धनंजय मुंडे यांनी काही जे भाषण केलं त्या भाषणाच्या विषयामध्ये डोकावताना ज्या परळीला गुंडागर्दी, दहशत, खंडणी करून वाटोळं परळीचं केलं, हजारो कोटीचा भ्रष्टाचार करून त्या परळीच्या नगर परिषदेला लुटलं, परळीकरांचा पैसा परळीकरांच्या सेवेसाठी खर्च करायच्या ऐवजी करोडोचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी केला. माझा प्रश्न आहे की आजच्या भाषणामध्ये धनंजय मुंडेंनी घोषणा केली की पासष्ट कोटीचा मी त्या ठिकाणी एक स्टेडियम परळीकरांसाठी आणणार आहे. माझा प्रश्न आहे, मागच्या नऊ वर्षापासून ज्या नगर परिषदेनं भालचंद्र वाचनालयाचं काम चालू केलंय, आज नऊ वर्षापासून ते भालचंद्र वाचनालय पूर्णपणे बंद आहे. कित्येक लोक त्या वाचनालयाच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये गेले, ते पूर्णपणे वाचनालय उद्ध्वस्त केलं. जे जिजामाता उद्यान मागच्या पाच वर्षापासून त्याचं काम चालू आहे, आज तक आहेत त्या उद्यानाचं काम झालेलं नाही. करोडोचा खर्च करून ते ड्रेनेजचं काम, ज्या ड्रेनेजच्या कामानं परळीचं वाटोळ करून टाकलं, सगळी परळी तुंबली, सगळा चिखल त्रास, कुठं स्वच्छता नाही, नाली नाही, रस्ते नाही, कसलीही सुविधा परळी नगर परिषदेने धनंजय मुंडेच्या ताब्यात, आमदार धनंजय मुंडेच्या ताब्यात असल्यापासून दिलेली नाही. वरून आता वेगळं गाजर परळीकरांना दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमदार धनंजय मुंडेकडून होत आहे. आणि आजच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की मला एका सहकार्याची आठवण येत आहे आणि परळीला बदनाम केलं. अरे बाबा, परळीचं वाटोळं जर केलं असेल तर तुम्ही केलंय. ज्या व्यक्तीनं संतोष अण्णाची अशी हाल हाल करून हत्या केली, त्या संतोष अण्णाच्या हत्याराची तुम्हाला आठवण येते, मग महादेव भाऊ मुंडेंच्या हत्याराचं काय? त्या महादेव भाऊ मुंडेचं कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त आज उघड्यावर पडलंय. आज ते बारके लेकरं त्यांचे आज व्याकुळतेने त्या ठिकाणी बापाच्या हत्याराचा न्याय मागत आहेत, पण आज कुठंही त्या ठिकाणी त्या कुटुंबाला न्याय भेटत नाही. तिथं तुमचं हृदय किंवा त्या व्यक्तीबद्दल प्रेम दिसत नाही. म्हणून जास्त न बोलता आता हे जे काही चालू आहे, परळीतली जनता हुशार आहे. या परळीतल्या जनतेने कुठेही कधीही अशा प्रवृत्तीला कधीही थारा दिला नाही. परळीची जनता ही तुतारीला मतदान देऊन सौ सौ संध्या दीपकराव देशमुख ह्या हजारो मतानं लीड घेऊन या ठिकाणी विजय होणार आहेत. आणि नक्कीच परळीला एक चांगला सुसंस्कारित एक आमच्या प्रभू वैद्यनाथाच्या पावनभूमीला पवित्र करून त्या पावनभूमीमध्ये शांतता, सुख, समृद्धी नांदण्यासाठी आम्ही सर्व जाती धर्मातले लोक त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये काम करू. आणि नक्कीच या ठिकाणी निस्ते खोटे भाषणं ठोकून या परळीला गुंडागर्दी दहशतीमध्ये लोटणाऱ्या लोकांनी परळीबद्दल लय पुतना मावशीचं प्रेम आणू नये एवढंच या ठिकाणी बोलतून परळीकरांनो, ही संधी आलेली आहे या प्रवृत्तीला मातीत गाडण्यासाठी. म्हणून येणाऱ्या दोन तारखेला तुतारी धारी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून हजारोच्या मताधिक्याने सौ संध्या दीपकराव देशमुख आणि बाकीचे सर्व नगरसेवक पदाचे त्या ठिकाणी उमेदवार यांना पूर्ण ताकदीनं परळी नगर परिषदेच्या सभागृहामध्ये पाठवा एवढीच या प्रसंगी विनंती करतो. आणि परळीकरांना सगळं माहीत आहे काय झालंय काय नाही, काय खरं काय खोटं. म्हणून येणारा काळ हा परळीकरांसाठी खूप चांगला ठेवण्यासाठी या गुंडागर्दी दहशत माजवणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी पराभूत करून या ठिकाणी सुसंस्कारित पिढी घडवण्यासाठी परळीकरांनी चांगल्या उमेदवारांना निवडून द्यावं एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो.
धनंजय मुंडे, तुमचं हे वागणं महाराष्ट्रातील जनतेला अजिबात आवडलेलं नाही. यामुळे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातून उतरलेले आहात. मित्रांनो, आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.